Audio Jungle. Audio Jungle.
स्वागत करतो की त्या रुचिता ताईंची ओळख तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला काही गरज नाही, कारण त्यांची ओळख, त्यांनी त्यांचं अस्तित्व या नालासोपारा वसई विरारमध्ये फार चांगल्या प्रकारचं कार्य चालू केलेलं आहे. त्यांचा आदर्श म्हणून आम्ही जिथे बाहेर जातो तिथे पण सांगत असतो. परवाच्या रोज पण एक वेळा भाजपची मीटिंग झाली होती, त्यामध्ये पण सागर बंगल्यावरती तुमचं नाव आलं होतं. म्हणजे एक 19 तारखेला मीटिंग होती देवेंद्र फडणवीसांबरोबर. तर त्यावेळी नालासोपाऱ्याचा विचार करताना आनंदाची गोष्ट आहे की तुमचं पण एक नाव आलं होतं. OBC समाजाची मीटिंग होती, त्यासाठी प्रामुख्याने त्यांचे मुद्दे मांडण्यासाठी मी उपस्थित होतो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं, रत्नागिरीला एक आमच्या समाजाचं अधिवेशन होतं. महिलांना मार्गदर्शन करताना मी तुमच्या कार्याची पोचपावती दिली. मी त्यांचे माझे पेपर जे आहे, ताईंचं जे काय माझ्याकडे येत असतं, कुठचंही छोटं कात्रण तरी ते त्या पद्धतीने आम्ही लावत असतो. मला असं आनंद एक तुम्हाला सांगायचं वाटतं की ह्यांचं कार्य फार असं आहे की माझ्या मिसेसला मी सांगत असतो, माझ्या पेपरची जाहिरात माझ्यापेक्षा जास्त ताई करतात, कारण त्यांच्या बातम्या मी लावत असतो आणि त्या जास्त ग्रुपवरती फॉरवर्ड करत असतात. म्हणजे आमच्यापेक्षा जास्त ते आमच्या पेपरची जाहिरात करतात. असं हे सांगण्याची एक आनंदाची गोष्ट आहे. आणि हे बघा की समाजामध्ये कुठचंही काम छोटं मोठं नसतं, ते करण्याची जिद्द, ताकद आजपर्यंत आपल्यापर्यंत कोणतरी पुढे येत नव्हतं. तुम्हाला एक चांगली तुमची छोटी बहीण म्हणा, मोठी बहीण म्हणून तुमच्यासमोर आज उभी आहे आणि ती तुम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करते आहे. छोट्या मोठे उद्योगधंदे स्वतःच्या पायावरती स्वावलंब बनवण्यासाठी तुमच्यासाठी आज काहीतरी योजना आणत आहे. त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी सर्व जे आहेत, म्हणजे गावडे साहेब म्हणा, इतर काही परिवार म्हणा, ते तुम्हाला ज्या ज्यावेळी मार्गदर्शन, ज्या ज्यावेळी पाहिजे ती मदत करायला तयार आहे. पण आज आपल्या तर तुम्ही त्या पूर्ण करू शकता. आणि तुमची स्वप्न आहे, तुमच्या महिला आहे, इतर काही असेल. ताईंना अजून पण सांगेन की बाकीच्या गोष्टी ते स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन एक वेळी ठेवा, फ्री ऑफ चार्जेस. समाजामध्ये काही होईल हे सांगता येत नाही. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आर्थिक राजकारणाच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल तर तुमचे मिस्टर, भाऊ, आई वडील जिथे कुठे सर्व्हिस करत असेल त्या सर्व्हिसची काही भरोसा नाही आजच्या. म्हणून तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहून आपल्या उदरनिर्वाह कशा पद्धतीने होईल यासाठी तुम्ही स्वावलंबी बना. छोटे मोठे.